बोला. आता मला सांगा इमानदारीनं, तुमचं चुकून हुकून लागलंच कोणाशी भांडण तर एवढाच आवाज निघतो का? खरंच एवढाच निघतो? आता माणसांचा आवाज बघा तुम्ही. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. बोला. आता मी या स्पर्धेचा निकाल राखून ठेवतो. आपण सगळे मिळून युती आघाडी एकत्र करू आणि होऊन जाऊ ती एकदा. विठ्ठल माझा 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 माझा
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. पांडुरंगा.